महाड शहरातील वाढत्या घरफोड्यांसंदर्भात ठाकरे गटाचे पोलिसांना निवेदन आंदोलनाचा दिला इशारा महाड शहरात दिवसेंदिवस चोरी व घरफोड्यांचे प्रमाण वाढत असून एकाच महिन्यात तीन ते चार घरफोडीच्या घटना आणि त्याही दिवसाढवळ्या घडल्यामुळे सध्या महाडकर नागरिक पुरते भयभीत झालेत या घटनेच्या पार्श्वभूमीवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे बुधवारी महाड शहर पोलिसांना एक रितसर निवेदन देण्यात आले या निवेदनातून दिवसाढवळ्या घरफोडी व चोरीच्या घटना होत असून आरोपींना पकडण्यात पोलिसांना अपयश येत असल्याने पोलिसांनी जास्तची कुम मागून गस्त घालण्याचे प्रमाण वाढवावे आणि घटनेचा गांभीर्याने विचार करून लवकरात लवकर या आरोपींना जेरबंद करावे अशी मागणी करण्यात आली असून या घटना बंद झाल्या नाही तर आंदोलन करण्याचा इशारा देखील देण्यात आले महाडचे पोलीस निरीक्षक रमेश तळवी व उपनिरीक्षक विशाल पवार यांनी संघटनेचे पत्र स्वीकारून लवकरात लवकर ठोस कारवाई करण्यात येईल असे आश्वासन उपस्थितांना दिले असून नागरिकांना देखील सतर्क राहण्याच्या सूचना केल्या तसेच कुणीही अफवांवर विश्वास ठेवू नये आणि मोबाईलद्वारे येणाऱ्या फोटो व्हायरल व्हिडिओवर देखील विश्वास ठेवू नये असे आवाहन यावेळी पोलिसांद्वारे करण्यात आले यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे धनंजय उर्फ बंटी देशमुख सुदेश कळमकर संदीप जाधव वजीर कोंडिवकर बंटी पोटफडे प्रफुल्ल धोंडगे विजय जाधव मंगेश देवरुखकर उमेश जगताप जितेंद्र शेडगे रंजित साळे रोहित गोविळकर हेमंत चांदळेकर साहिल हेलेकर महिला आघाडीतर्फे तृप्ती रत्नपारकी पूजा जगताप अक्षता हेलेकर व्यापारी संजय मेहता दिनेश जैन महावीर जैन संकेत वारंगी इत्यादी पदाधिकारी सदस्य व्यापारी व नागरिक उपस्थित होते यावेळी धनंजय उर्फ बंटी देशमुख व पोलीस निरीक्षक रमेश तडवी यांनी माध्यमांना प्रतिक्रिया दिली ब्युरो रिपोर्ट तेज मराठी न्यूज रायगड मी सर्वजण या ठिकाणी खऱ्या अर्थाने महाडकर नागरिकांच्या भावना व्यक्त करायला आलो या गेल्या फेब्रुवारी महिन्यामध्ये शहरामध्ये पंधरा पेक्षा अधिक ठिकाणी वेगवेगळ्या घरांमध्ये घरपोड्यांचं सत्र सुरू आहे अद्याप पोलिसांना यामध्ये एकाही आरोपीला अटक करण्यामध्ये यश आलेलं नाही येत्या काळामध्ये आपल्याला सर्वांनाच कल्पना आहे की आठ तारखेला महाशिवरात्री आणि सहा तारखेला महाडचा छबिना या गावाचा उत्सव त्या ठिकाणी सुरू होत आहे या उत्सवाच्या निमित्ताने शहरामधले बहुतांश नागरिक हे मंदिरामध्ये असतात घर बंद असतील उत्सवामध्ये अनेक भाविक परगावातनं येतात त्या ठिकाणी अनोळखी माणसांची वर्दळ वाढते या सर्व पार्श्वभूमीवरती शहराच्या सुरक्षिततेचा प्रश्न त्या निमित्ताने ऐरणीवर आहे अशा पद्धतीच्या चोरांना दहशत निर्माण झाली पाहिजे या घरफोड्या करणाऱ्या चोरांना अटक झाली पाहिजे आणि काय उपाययोजना निश्चितपणे पोलीस या ठिकाणी करतात हे समजून घेण्यासाठी आम्ही सर्व कार्यकर्ते या ठिकाणी आलो होतो आजच्या या छोटेखानी कार्यक्रमामध्ये संबंधित पोलीस अधिकाऱ्यांनी या पोलीस ठाण्याचे प्रमुख कडवी साहेब असतील साहेब असतील यांनी जे काही त्यांच्या तपासाच्या दिशा आहेत त्याच्याबद्दल सविस्तर माहिती दिलेली आहे निश्चितपणे त्यांना भविष्यामध्ये हे आरोपी जेरेबंद करण्यात यश मिळेल असा विश्वास आम्हाला सर्वांना वाटतो तरी सुद्धा उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी त्यांना या तपासामध्ये सहकार्य करण्याचं आश्वासन दिलेलं आहे महाडकर नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी आम्ही सर्वजण या काळामध्ये रस्त्यावर असू असं अभिवचन या निमित्ताने आम्ही त्यांना दिलेलं आहे या ठिकाणी पोलिसांना सहकार्याची भावना महाडच्या प्रत्येक नागरिकांनी आज दाखवण्याची गरज आहे या व्हिडिओच्या निमित्ताने मी त्यांना सर्वांनाच आवाहन करीन की आज हे जे काही सत्र सुरू आहे सर्वांनी जागरूक राहून या प्रसंगाचा सामना केला पाहिजे आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्याला हे आरोपी जेरेबंद होईपर्यंत सतर्क राहिलं पाहिजे जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद आम्ही अलर्ट मोडवर आहे नाईट गस्त जी आहे ती मोठ्या प्रमाणामध्ये आपण वाढवलेली आहे आणि जे नाकाबंदीचं प्रमाणही वाढवलेलं आहे आणि जे बाहेरून फेरीवाले आहेत चाकूला ते धार करणारे अजून बाहेरून जे सस्पेक्टेड आहे जे पण खेळणी वगैरे विकणारे आहेत ते अशा लोकांना आणून छानिशा करतो आहे आणि जे आताच सर्कस पण आलेले आहे सर्कस आल्यापासून थोडंसं हे प्रमाण वाढलेलं आहे तर ते त्यांचीही आम्ही कसून चौकशी करतो आहे आणि बाकी याच्यामध्ये व्हॉलेंटियर वगैरे आम्ही मदत घेतो करांकडून करा काही व्हॉलेंटिअर आहेत त्यांच्यासोबत पोलिसवालेही देणार आहोत आणि घरच्या आपले यांनी जे जे बंद घर आहेत सोसायटीवाले आहेत त्यांनीही काळजी घेतली पाहिजे आपण त्याच्यामुळे काय करावं आणि काय करू नये तर त्याच्यासाठी आपण पॉम्पलेट पण दिलेलं आहे ज्यात आहे संघटना ज्या आलेल्या आहेत तर ते त्यांचीही आपण मदत घेऊ आता जे तुम्हाला आधी वर्णन करून सांगितलेलं आहे ते फेरीवाले किंवा ते तुम्हाला दिसले की तात्काळ आम्हाला सांगा आणि आम्ही ते त्यांच्यावरती प्रतिबंधात्मक कारवाई करू